शिंदे फडणवीसांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं प्रकरण आणि या प्रकरणी महाविकास आघाडी सरकारनं षडयंत्र रचल्याचा आरोप हा आमदार प्रवीण दरेकर यांनी केलाय. आमदार प्रवीण दरेकरांनी एसआयटी समोर जबाब सुद्धा नोंदवलाय आणि यामध्ये शिंदे फडणवीसांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होता, या संदर्भात त्यांनी मविआवर आरोप केलाय.
मला या एस आय टी समितीसमोर या विषयाची तपशीलवार माहिती देण्यासाठी किंबहुना माझी स्टेटमेंट घेण्यासाठी या ठिकाणी विशेष तपास पथकानं पाचारण केलं होतं. मी उपलब्ध माहितीच्या आधारे, चॅनलला आलेल्या विविध बातम्यांच्या आधारे, माझ्याकडे असणाऱ्या उपलब्ध पुराव्यांच्या आधारे जेवढी म्हणून माहिती होती ती त्या ठिकाणी समितीसमोर मी मांडली.